अधिकारी निवडणुकीच्या कामात, गौण खनिज वाहतूक जोमात. तापी व पूर्णा परिसरातील तसेच वाघूर नदीतून रात्रंदिवस चोरटी गौण खनिज वाहतूक होत आहे. निवडणुकीमध्ये शासन कामाला लागलेले आहेत आणि वाळू माफिया मात्र लाखो रुपयाचा गौण खनिजाचा शासनाचा पैसा खिशात टाकून अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन वाळू वाहतुकीची सिस्टम चालवली जात आहे अशी शंका आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी, अपघात, रस्ते नादुरुस्त अशा अनेक समस्या सर्वसामान्य माणसाला भोगाव्या लागत आहे. मनसेतर्फे निवेदन देऊन 40 दिवस झाले जिल्हाधिकारी, जळगाव प्रांत अधिकारी, मुक्ताईनगर तहसील यांना देऊन सुद्धा अर्जाला केराची टोपली दाखवली जात आहे. नदी नाल्यासह टेकड्यामध्ये खोदकाम होत आहे. पाण्याची पातळी खाली जात आहे. नदीत वाळू नसल्यामुळे पाणी साठा होत नाही. भौगोलिक दृष्टिकोनातून भूकंपाची हादरे पण सहन करण्याचे सर्वेनुसार अंदाज आहे असे मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. महसूल विभागाला विचारणा केली असता निवडणूक आहे, व्यस्त आहे, कार्यवाही करू असे उत्तर तहसीलदार वखारे यांनी दिले आहे. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.